आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनल मध्ये आपले स्वागत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार उदगीर शहर कार्यालय अध्यक्ष श्री राजा पटेल अब्दुल अजीज यांची नियुक्ती करण्यात आली. ध सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरदचंद्र पवार, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय जयवंतरावजी पाटील, अल्पसंख्याक प्रदेश अध्यक्ष श्री जावेद हबीब साहेब, उदगीर कार्याध्यक्ष श्री राजा पटेल अब्दुल अजीज यांना पुढील वाटचालीकेच्या कार्यालयात सर्व पदाधिकारी शुभेच्छा दिल्या.
शहराध्यक्ष, कार्याध्यक्ष आणि मी स्वतः सामाजिकचा जिल्हाध्यक्ष आणि आमचे दायमी साहेब व उदगीरचे सगळे राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार पार्टीचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आपण यांना कार्याध्यक्ष म्हणून नियुक्तीपत्र देतोय. मी माझ्या वतीनं आणि अल्पसंख्याक विभागाच्या वतीनं यांच्या पुढील कार्यासाठी शुभेच्छा देतो आणि अभिनंदन करतो आणि नियुक्तीपत्र देण्यात येत आहे. चला साहेब, अभिनंदन.